जागेच्या वादातून बापलेकास मारहाण, धांडेगाव येथील घटना, जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालना तालुक्यातील धांडेगाव येथे दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास दोघा बापलेकांना गावातीलच त्यांच्या ओळखीच्या दोन जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना घडली असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आज शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. धांडेगाव येथील कारभारी साहेबराव वाघमारे यांच्यासोबत गावातील काही लोकांचा वाद होता. त्यामुळे वाघमारे यांचे अतिक्रमण काढून घेण्याची मागणी त्यांनी केली होती. परंतु सदरील प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने त्यावर ग्रामपंचायतीने कोणतीही कारवाई केली नाही. शिवाय गावात लग्न सोहळा असल्याने कारभारी वाघमारे यांच्या मुलाचा आणि गावातील इतर काही लोकांचा वाद झाला. त्यामुळे मुलाला घेऊन येण्यासाठी कारभारी वाघमारे गेले असता त्यांना लोखंडी गजाने मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत कारभारी वाघमारे आणि त्यांचा मुलगा पवन वाघमारे हे जखमी झालेत. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात अद्याप कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही.